10वी झाली, आता काय करू? सायन्स, आर्ट्स की कॉमर्स? 12वी झाली, आता कोणत्या क्षेत्रामध्ये जाऊ? पोलीस भरती करू, आर्मी भरती करू, नीट करू, JEE करू की मग ग्रॅज्युएशन करू? ग्रॅज्युएशनमध्ये पण BSc, BA, BCom काय करू? अशा प्रकारचे अनेक प्रश्न गावाकडील प्रत्येक विद्यार्थ्यांना नेहमी पडत असतात. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आम्ही छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्री तालुक्यातील बाबरा, नाचनवेल, अंधारी अशा तत्सम गावांना भेट दिली. तिथे आम्ही मोफत करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं. ह्या दौऱ्यामध्ये आम्हाला एक गोष्ट जाणवली की आजही बऱ्याच पालकांना असं वाटतं की त्यांच्या मुलांनी किंवा मुलींनी डॉक्टर, इंजिनियर किंवा पोलीस ह्यापैकी काहीतरी बनावं. परंतु आजचा काळ बदलला आहे हो. आजच्या युगामध्ये तरुणांपुढे करिअरच्या अनेक संधी आहेत, ज्या त्यांच्या आवडीनुसार, निवडीनुसार, ताकदीनुसार आणि कलानुसार त्यांचं भविष्य घडवू शकते. जर तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या गावातील तरुणांचा आणि योग्य मार्गदर्शनाचा संगम व्हावा, तर आजच संपर्क करा संगम स्पर्धा परीक्षा केंद्र इथे. आम्ही तुमच्या गावामध्ये येऊन मोफत करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करू आणि तुमच्या गावातील तरुणांना यशाची नवीन वाट दाखवू. मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा संगम स्पर्धा परीक्षा केंद्र इथे.